जे पहिल्या दिवसांपासून मी म्हणतोय, महाराष्ट्र म्हणतोय की दादांचं जाणं हे अपघात नाही तर हा घातपात आहे आणि घातपाताचा संशय आम्हाला आहे. आणि मी अजून या मुद्द्यावर ठाम आहे की विमान प्रवास करताना सहा लोकांनी टेक ऑफ घेतलं असेल तर लँड होताना पाच बॉड्या कशा सापडल्या? हे सत्य जनतेच्या समोर आलं पाहिजे, जनतेनं पेटून उठलं पाहिजे. कारण दादाचा चेहरा परत महाराष्ट्राला भेटायला आणखी खूप मोठा काळ जाणार. ते सीसीटीव्ही फुटेज मग त्याच्यात कळतं की सहा होते की पाच होते, सहा चालले की पाच चालले, सहा बसले की पाच बसले, हे सगळं त्यात क्लिअर होतं. ते अजूनही आजचा चौदावा दिवस आहे, अजूनही ते महाराष्ट्राच्या समोर आलं नाही. रोहित पवारांना वाटल्या, त्यांनी उपस्थित केले, भुजबळ साहेबांना वाटली, त्यांनी उपस्थित केली. अजून माझ्या माहितीप्रमाणे आदित्य ठाकरेंनी तशी शंका व्यक्त केली, त्यांना उपस्थित करावं वाटली, त्यांनी केली. आता इतरांनी का केली नाही हा त्यांचा त्यांचा प्रश्न. आपला प्रयत्न आहे की पुढं इतिहास लिहिताना अजितदादांच्या घातपातानंतर आमचा बाप मूग गिळून बसला होता असं शंडपणाचं अक्षर आमच्या नावापुढे येऊ नये, एवढीच आमची अपेक्षा.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी अक्षता खवळे आणि आज आपण आहोत Amol Mitkari साहेबांसोबत, जे एन सी पीचे नेते आहेत आणि जेव्हा Ajit Pawar यांचं दुःखद निधन झाल्यानंतर तेच असे व्यक्ती होते ज्यांनी पहिल्यांदा प्रश्न उचलले होते आणि अद्याप त्याचं निवारण झालेलं नाहीये. तर आज आणि कालही रोहित पवार यांनीही Ajit Pawar यांचा अपघात होता की त्यांची त्यांचा ते ऍक्सिडेंट घडवून आणला होता, यावरती त्यांनी प्रेस कॉन्फरन्स ठेवली होती. आज आपण त्यांच्याकडून त्यांच्यासोबत एक संवाद साधणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नक्की काय घडलं आणि त्याबद्दल आपण त्यांच्या त्यांच्यासोबत हा एक संवाद साधणार आहोत. तर मिटकरी साहेब, मला हा जो जे अजित पवारांचा झालं तो अपघात होता, ती एक ऍक्सिडेंट नव्हतं, म्हणजे ते करून घडून आणलं नव्हतं, ते एक अपघात होता, तर त्यावर तुमचं काय म्हणणं?
नाही, तुम्ही पूर्ण त्यांची पत्रकार परिषद आपण सर्वांनी पाहिली. त्यांनी अपघात होता असं न म्हणता घातपात होता असं म्हटलेलं आहे. तो अपघात म्हणता येणार नाही, कारण त्यांनी बरेच काही बारकावे महाराष्ट्राच्या समोर आणलेत आणि त्याच्यामध्ये साधारण विमानाचा पायलट बदलणे, विमान बदलणे, त्या ठिकाणी व्हिजिबिलिटी असताना सुद्धा टेक ऑफची रिस्क घेणे आणि या सगळ्या गोष्टी ज्या टेक्निकल पॉइंट्स आहेत ते मांडले आणि त्यातून एक निष्पन्न झालं जे पहिल्या दिवसांपासून मी म्हणतोय, महाराष्ट्र म्हणतोय की दादांचं जाणं हे अपघात नाही तर हा घातपात आहे आणि घातपाताचा संशय आम्हाला आहे.
अ, माझा दुसरा असा प्रश्न आहे की अ, जसे रोहित पवार यांनी सांगितलं की अ, पायलटवरती त्यांनी संशय घेतला की अ, अचानक पायलट अ, असे चेंज करण्यात आला आणि पायलट एवढ्या अ, शेवटच्या ह्याच्यामध्ये चेंज केला, तर त्यावर तुमचं काय मत?
नाही, मी पहिल्या दिवसांपासून म्हणतोय की पायलट नेमका कपूर होता की आणखी तो सिंग होता, क्रू पायलट नेमके कसे बदलले गेले. त्याच्यामुळे माझा संशय सुरुवातपासून आहे की पायलट जो विमानाकरता व्ही एस आर कंपनीने देऊ केला होता त्या पायलटची हिस्ट्री ही प्रचंड व्यसनाची होती. तीनदा त्याला निलंबित केलं गेलं होतं आणि अशाच पायलटला त्या ठिकाणी दिलं गेलं. ऐनवेळी जो पायलट म्हणजे जो पायलट मुख्य पायलट होता तो पायलटनी कारण दिलं की मी ट्रॅफिकमध्ये फसलो, ट्रॅफिक तितक्या सकाळी नसते आणि फसला असेल तर त्याचा कुठलाही एव्हिडन्स अजून नाहीये. त्याच्यामुळे पायलट बदललं जाणं, विमान बदललं जाणं, कारण दादा माझ्या माहितीप्रमाणे काळ्या रंगाच्या विमानातच प्रवास साधारणपणे करायचे. त्या दिवशी ती फ्लाईट का चेंज केल्या गेली. दुसरं असं आहे की सत्तावीस तारखेला दादा सहज पुण्याला येऊ शकले असते बाय रोड, कारण आठ वाजता ते फ्री झाल्याचं मला कळलं. दोन तासात ते पुन्हा गाठू शकले असते आणि दुसऱ्या दिवशी पुण्यावरून बारामतीला सरळ जाऊन बारामतीचे नियोजित कार्यक्रम त्यांना करता आले असते. त्यांना त्यावेळी तुम्ही आज बाय रोड गेल्यापेक्षा उद्या सकाळी विमानानं जा असे सल्ला देणारे सल्लागार कोण होते हे सुद्धा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे. कारण दादा प्रचंड जपायचे प्रवासामध्ये, सहकाऱ्यांनाही जपायचे, स्वतःलाही जपायचे. दादाच्या प्रवासात दोन तीन आमदार, चार पाच त्यांचे सहकारी असायचे, पण त्या दिवशी दादा एकटेच होते. विदीप जाधव त्यांच्यासोबत त्यांचे सिक्युरिटी म्हणून होते. पण जशा पद्धतीनं O S D, P S, P A असं उपमुख्यमंत्र्यांसोबत एक दोन लोक असतात, असं कोणी नव्हतं. आणि मी अजून या मुद्द्यावर ठाम आहे की विमान प्रवास करताना सहा लोकांनी टेक ऑफ घेतलं असेल तर लँड होताना पाच बॉड्या कशा सापडल्या?
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
जसं की तुम्ही सांगितलं की ते रोडवेनी जाणार होते, तर अ, तुमच्याच म्हणजे अ, पक्षांमधल्या बड्या नेत्यांबरोबर ते रोडवेनी जाणार होते, पण ते लेट झाल्यामुळे अ, त्यांनी अ, म्हणजे तातडीने फ्लाईट बुक केली आणि फ्लाईटने ते अ, रवाना झाले बारामतीसाठी, तर त्यावर तुमचा काय संशय वगैरे आहे? म्हणजे अ, तुमच्याच पक्षांमधले जे नेते होते ते त्यांच्यासोबत बारामतीत जाणार होते बाय रोड, म्हणजे कारने, आणि अ, ते तिकडून जाणार होते, पण ते लेट झाल्यामुळे त्यांना तातडीने फ्लाईट बुक करावी लागली.
मी आत्ता स्पष्ट सांगितलं, आठ वाजता दादा पूर्ण त्यांचा सगळा मंत्रालयीन कामाचा व्याप आटोपून काही लोकांना भेटले आणि आठला ते पूर्ण फ्री होते. आणि फ्री वेनी जर आपण गेलो, सुपरफास्ट रस्ते आहेत आता, दोन तासात पुणे गाठता येतं. त्यामुळे त्यांच्या मनात हेच होतं की आपण आज रात्री सत्तावीसला, कारण सव्वीस जानेवारीला पुण्यालाच ते होते पालकमंत्री म्हणून त्यांनी ध्वजारोहण केलं होतं, सत्तावीसला पुण्याला मुक्काम परत करायचं, कारण सत्तावीसला मंत्रालयांमधल्या अनेक गोष्टींवर सह्या वगैरे राहतात, ते शासकीय फॉर्मॅलिटी असतात, ते कराव्या लागतात. आणि अठ्ठावीस तारखेला सकाळी जर म्हणजे ते रात्री सत्तावीसलाच पुण्याला मुक्कामी थांबले असते तर कदाचित हा घातपात टळला असता. त्याच्यामुळे दहा लेट नाईट धानाच्या फाईलवरची सही हा जो काही प्रश्न याच्यामध्ये येतोय याच्याबद्दल मी स्वतः साशंक आहे. लेट नाईट हा शब्द म्हणजे अर्थातच दहा अकरा वाजताचा लेट नाईट म्हणजे बारा वाजता लेट नाईट असते, एक वाजता लेट नाईट असते. दादा संध्याकाळी आठला फ्री झालेले आहेत, त्यामुळे लेट नाईट त्याला म्हणता येणार नाही. दादांकडे दोन तासाचा रिलॅक्स वेळ होता. दादा मला जेवढे दादा कळले दहा वर्षात, दादा एक सेकंद पण असं वेळ असला ना दहा मिनिटाचा तर काही ना काही त्याचं कोणाला सोबत घेणं, गप्पा मारणं, एखादा मूव्ही असेल तसं त्या प्रवासात ते पाहायचे. हा दादांचा एकंदरीत प्रवासाचा एक हे होता. त्या दिवशी आठला फ्री झाल्यानंतर दोन तास ते काय बसू शकत नाही छान. त्यांना त्यांनी स्वतः सांगितलं की तुझ्या मित्राचं हेलिकॉप्टर असेल, विश्वासातलं असेल तर त्यानंच तू प्रवास करत चल, असं त्यांनी सांगितलं स्वतः. आणि दादाला पण वाटतं की आपला एखाद्या मित्राचं स्वतंत्र विमान असावं जेणेकरून आपण सेफ्टी जाऊ शकतो. आता या सगळ्या गोष्टी अनुत्तरित असताना अं, त्यांनी कालच्या प्रेसमध्ये हे पण सांगितलं की सीआयडी चौकशी पक्षपातीपणे आणि वस्तुनिष्ठपणे जर चौकशी व्हायची असेल तर उच्चस्तरीय समिती गठीत झाली पाहिजे केंद्र सरकारकडून. त्याकरता मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना काल दुपारी कॅबिनेट नंतर भेटलो, आम्ही निवेदन दिलं आणि सांगितलं की सीआयडी चौकशी लावली त्याबद्दल आपले आभार, म्हणजे सीआयडी मध्ये त्या चौकशीला काही मर्यादा येऊ शकतात, म्हणून उच्चस्तरीय चौकशी याची झाली पाहिजे. आणि त्यामुळे उच्चस्तरीय चौकशीची मागणी मी केलेली आहे, काल रोहित पवारांनी केली आणि माझी सर्व आमदारांना पण या निमित्ताने विनंती आहे की सर्वांनी एकत्र येऊन त्या गोष्टीवर ठाम राहा आणि डायरेक्ट प्रधानमंत्र्यांना आपण सर्व आमदार जाऊन भेटलो, केंद्रीय गृहमंत्र्यांना भेटलो तर कदाचित त्याची उच्चस्तरीय चौकशी लागेल. आणि उच्चस्तरीय चौकशीचा अर्थ असा असतो ते सीसीटीव्ही फुटेज, मग त्याच्यात कळतं की सहा होते की पाच होते, सहा चालले की पाच चालले, सहा बसले की पाच बसले, हे सगळं त्यात क्लिअर होतं. ते अजूनही आजचा चौदावा दिवस आहे, अजूनही ते महाराष्ट्राच्या समोर आलं नाही. त्याकरताची हायर इन्क्वायरी, तेही माजी सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
पण अजून कितीही किती दिग्गज नेते आहेत पार्टीमध्ये, जे मोठमोठ्या पदाधिक पदाधिकारी आहेत, तर त्यांनी अजूनपर्यंत अजितदादांबद्दल जे घात घातपात आहे की जे ऍक्सिडेंट झालेला आहे हे ते पुढेच येत नाहीत आणि प्रश्न विचारत नाहीयेत, असं का? म्हणजे बाकीचे लोकांनी अजूनपर्यंत प्रश्न का नाही
प्रत्येकाला आपापलं विचाराचं वैचारिक स्वातंत्र्य आहे. भारतीय संविधानाने मला विचार करण्याचं स्वातंत्र्य दिलंय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, बोलण्याचं स्वातंत्र्य बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे आणि शंका उपस्थित करण्याचं स्वातंत्र्य दिलंय. मला शंका वाटतायत, मी उपस्थित केले. रोहित पवारांना वाटल्या, त्यांनी उपस्थित केले. भुजबळ साहेबांना वाटली, त्यांनी उपस्थित केली. अजून माझ्या माहितीप्रमाणे आदित्य ठाकरेंनी तशी शंका व्यक्त केली, त्यांना उपस्थित करावं वाटली, त्यांनी केली. आता इतरांनी का केली नाही हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण मला असं वाटतं की ज्यांनी दादांचं ऋण प्रत्येकावर आहे, अगदी पत्रकारिता क्षेत्र असेल, कला क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, प्रचार प्रसार माध्यम, धार्मिक क्षेत्र असेल, आध्यात्मिक क्षेत्र असेल, सर्वांवर अजितदादांचं कोणाशी ना कोणाशी ऋणानुबंध आलेले आहे. त्यामुळे ही महाराष्ट्रातून जनरेटा जोपर्यंत निर्माण होत नाही की इतकी मोठी व्यक्ती, कारण ज्यांच्या बाबत ही दुर्घटना घडली ती व्यक्ती साधी नव्हती. राज्याचे अकरा वेळा अर्थसंकल्प मांडणारे अर्थमंत्री यांचा दुर्दैवी मृत्यू. अनेक असे प्रकरण आहेत की आता बिपिन चौधरी, मला बिपिन रावत त्यांचा याचे एका याचे नौ नौसेनेचे चीफ त्यांचं तसंच झालं, किंवा कृपानी रुपानी विजय रुपानी गुजरातचे माजी मुख्यमंत्री, त्यांच्या विमानाचा अपघात झाला. अनेक काही घडामोडी राजकारणात घडत असतात. आता विलिनीकरणाचा मुद्दा उद्या परवा येणार आहे किंवा त्याच्या पत्रकार त्या संदर्भात पत्रकार परिषदा होत, पण त्यातलं सत्य काय हे जनतेसमोर आलं पाहिजे. त्याकरता माझी धडपड आहे. मी एकटा फार शहाणा आहे असं म्हणत नाही, मी पक्षाचा नेताही नाही. तुम्ही मुलाखतीत सुरुवातीला पक्षाचे नेते म्हणलं, मी पक्षाचा आणि विशेषतः अजितदादांनी जो शिवशाहू फुले आंबेडकर विचार या महाराष्ट्राला दाखवला त्या विचाराचा एक कार्यकर्ता आहे. मला असं वाटते की काळाच्या पडद्याआड जे सुभाषबाबूंचं झालं, जे लालबहादूर शास्त्रींचं झालं, इंदिरा गांधींच्या बाबतीत, राजीव गांधींच्या बाबतीत जे झालं, तसं दादांच्या बाबतीत होता कामा नये. ते सत्य जनतेच्या समोर आलं पाहिजे, जनतेनं पेटून उठलं पाहिजे. कारण दादाचा चेहरा परत महाराष्ट्राला भेटायला आणखी खूप मोठा काळ जाणार, कदाचित पाच दशकं जातील, अनेक मोठा काळ जाणार. कारण असं व्यक्तिमत्व एका दिवसात घडत नसतं आणि ते शेणाच्या हातातून पेनाच्या हातावर आलेलं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे शेणाला लागलेले हात पेनाला लागले, राज्याचे उपमुख्यमंत्री झाले दादा, आणि पुढे मुख्यमंत्री होण्याचा साकडा आम्ही नेहमी विठ्ठलाला घालत होतो, पण दुर्दैवाने तो क्षण आता तो जीवनात परत नाही. महाराष्ट्राच्या या माळरानाचं, गोजूबावीच्या माळरानाचं रहस्य हे रहस्य राहू नये, महाराष्ट्राच्या पटलावर यावं. आणि अजितदादाचा घातपात झाला की अपघात होता हे चित्र जरा महाराष्ट्रासमोर स्पष्ट.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली बावीस वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
उद्भवले आहेत अ, जनतेसमोर, तर खरंच अ, जर तुम्ही जसे प्रश्न उद्भवले आहेत तसं एकत्रित मिळून जर पार्टीमध्ये अनेक लोक जवळ म्हणजे समोर आली आणि त्यांनी जर बैठक केली आणि यावरती जर काही निवारण केलं तर नक्कीच अ, दादांचा अपघात होता की आघात होता हे समोर येईल की नाही?
एकीचं बळ आणि मिळते फळ अशी मराठीमध्ये म्हण आहे. एकट्या दुकट्यांनी आम्ही कितीही इथं मीडिया समोर बोललो तर त्याचा फारसा परिणाम होत नाही किंवा त्याला गांभीर्याने घेतलं जाणार नाही. त्यामध्ये सर्व आमचे बेचाळीस विधानसभा, नऊ विधान परिषद असे एक्कावन्न आमदार जर एकत्र आले आणि आता रोहित पवारांनी स्वतः लीड करतायत म्हणून त्या पक्षाचे आठ नऊ आमदार एकत्र आले, या सगळ्यांनी मिळून जर एकी दाखवली तर मला विश्वास आहे की ही जी उच्च समिती गठीत होणार आहे हिला जर एक महिना लागत असेल तर ती कदाचित तीन दिवसातही होऊ शकते. त्याच्याकरता मनाचं धाडस आणि मनातून ते अंतःकरणातून पाहिजे. आणि आपला प्रयत्न आहे की पुढं इतिहास लिहिताना अजितदादांच्या घातपातानंतर आमचा बाप मूग गिळून बसला होता असं शंडपणाचं अक्षर आमच्या नावापुढे येऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे.
तर जसं की मिटर मिटकरी साहेब म्हणाले की अ, अ- घात होता की घातपात होता हे अजूनपर्यंत समोर आलेले नाहीये. काल जे रोहित अ, पवार साहेब यांनी आपली प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये असे अ, कित्येक अ, रहस्य उलगडले आणि अ, आधीही मिटकरी साहेबांनीही ते प्रश्न उद्भवले होते, ते जनतेसमोर आणले होते, त्याचं अद्याप निवारण झालं नाही आहे आणि अजूनही अ, ते प्रश्न असेच जनतेसमोर मांडले आहेत. त्या प्रश्नाला उत्तरं देणार कोण हा एक प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.